नुकतीच जुन्नर शहरात ड्रोन फिरल्याची घटना घडलेली असून येथील तरुणांनी ड्रोनचा व्हिडिओ मोबाईल कॅमेऱ्यामध्ये कैद केला आहे. या घटनेमुळे जुन्नर शहरात विविध चर्चांना ऊत आला असून या ड्रोनचा कायमचा बंदोबस्त करण्याची मागणी अकीब इनामदार व इतर तरुणांनी केली. JUNNAR TIMES, Junnar.
Junnar शहरातील मंगळवार पेठ या ठिकाणी एक साडे अकराच्या दरम्यान एक ड्रोन खूप वेळ इथं फिरत आहे. मी या विषयाची संबंधित माहिती जुन्नर पोलीस स्टेशनला कळवलेली आहे आणि त्यामुळं जुन्नर शहरातील सर्व नागरिकांना सतर्क राहण्याचे विनंती मी सर्वांना करतो व असे ड्रोन वगैरे काय आढळले तर ताबडतोब इथं प्रशासनाला सांगण्याचं काम सर्वांनी इथं करावं. आता आम्ही सगळे इथं मंगळवार पेठेत आम्ही सगळे मित्र एक जागरूक नागरिक म्हणून आम्ही आमचं कर्तव्य इथं बजावत आहोत. धन्यवाद.
ड्रोन है वो.
ड्रोन नहीं है क्या?
ड्रोन है भाई, सौ टक्के शर्यत लगा दे, ड्रोन है वो. ए ड्रोन.